नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण कोपरापर्यंतच्या लांब बाहीचं कटिंग बघूयात. तर ही आपली कोपरापर्यंतची लांब बाहीची उंची जी आहे ती तयार 11 आहे आणि अर्धा इंच मार्जिन म्हणजे 11.5 इंच आहे. तर प्रत्येकाच्या उंचीनुसार कोपरापर्यंतच्या बाहीची उंची 9.5, 9, 10, 10.5, 11, 11.5 होऊ शकते, कारण जे उंच असतात त्यांना कोपरापर्यंतची बाहीची उंची 11, 11.5, 10.5 लागते. तर त्याप्रमाणे तुम्ही तुमच्या मापाप्रमाणे उंचीप्रमाणे बाहीचं कटिंग करायचं आहे. कोपरापर्यंतच्या बाहीचं कटिंग आहे, त्यासाठी तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओ पूर्ण बघा म्हणजे तुम्हाला परफेक्ट अशी माहिती मिळेल. तर बघा आपण इथं डायरेक्ट ब्लाऊज पिसावरती कटिंग करणार आहोत. अस्तर आहे हे आपलं. तर आता 34 साईजचा ब्लाऊज आहे. आता आपण काय करायचं आहे, डबल फोल्ड अगोदर आपला ब्लाऊज आहे, याला 4 फोल्ड करायचे आहेत, म्हणजे 4 पदरी आपण ब्लाऊज घेतलेला आहे आणि पूर्ण एक ह्या बाजूला फोल्ड आहे. तर अशा पद्धतीनं फोल्ड बाजूवरती उंची टाकायची आहे आणि हे 4 पदर आहेत आपले. तर बघा कसं माप टाकायचं ते बघूयात. आता सर्वात अगोदर उंची टाकायची आहे आपल्याला आणि घडी आपल्याला 8.5 इंचाची घ्यायची आहे. त्यामुळे अगोदर आपण 8.5 इंचाची घडी घ्यायची. 8.5 इंचाची घडी म्हणजे छातीचा चौथा भाग हा बाही रुंदी, घडी म्हणजे बाहीची रुंदी. तर आपण इथं 8.5 इंच घेऊयात. 8.5 इंचाचं आपण घडी तयार करायची आहे. जेवढा आपल्याला लागेल तेवढा आपण इथं तयार करायचं आहे, म्हणजे आपलं माप जे आहे ते परफेक्ट येईल. तर बघा आपण नेहमी बाही रुंदीसाठी छातीचा चौथा भाग घेत असतो. जर तुम्हाला बाही रुंदी छातीचा चौथा भाग घेऊनही कमी पडत असेल तर अर्धा इंच एक्स्ट्रा घेतलं किंवा 1 इंच एक्स्ट्रा घेतलं तरी चालतं, पण ही छातीचा चौथा भागच घेतला तरीही तुमची बाही एकदम परफेक्ट येते, अजिबात कमी वगैरे पडत नाही. त्यामुळे तुम्ही अशा पद्धतीने एकदा कट करून बघा, तुमचा ब्लाऊज बाही जे आहे तो परफेक्ट येईल. तर बघा आता आपण उंची घ्यायची आहे. उंची आपण 11.5 इंच घ्यायची आहे, म्हणजे तयार 11 आहे आपलं, अर्धा इंच मार्जिन असं आपण 11.5 इंच घेणार आहोत. इथं आपण अगोदर अर्धा इंचाला मार्किंग करून घेऊयात. हे जे आहे ते आपलं शिलाई मार्जिन आहे. वरी पण आपण अर्धा इंच मार्किंग करून घेऊ. हे बघा आपलं हे जे आहे ते शिलाई मार्जिन आहे, ही आपली बाहीची उंची आहे. तर वरती आपण बरोबर 11.5 इंचाला मार्किंग करायचं आहे आणि बॉक्स तयार करून घ्यायचा आहे आपल्याला.
तर अशा पद्धतीने आपण बॉक्स तयार करून घेतलेला आहे 11.5 इंचाचा. तर त्याच्यानंतर आता आपल्याला काय करायचं आहे, तर आपल्याला आता कॅप हाईट घ्यायची आहे. तर कॅप हाईट किती घ्यायची, तर 6.5 इंचाच्या पुढच्या जी बाही कटिंग असते त्याच्यासाठी आपण 3.5 इंच कॅप हाईट घेत असतो, म्हणून आपण इथं 3.5 इंच कॅप हाईट घेतलेली आहे. तर बघू शकता तुम्ही आपली बाहीची उंची किती आहे, 11.5 आहे. 3.5 इंच 6.5 इंचाच्या पुढच्या बाहीच्या उंचीसाठी आपण 3.5 इंच कॅप हाईट घेत असतो, त्यामुळे इथं आपण 3.5 इंच कॅप हाईट घेतलेला आहे. 3.5 इंचावरती एक मार्क केलेला आहे. 3.5 इंचावरती मार्क केला, त्या ठिकाणी आपण 1.5 इंच घ्यायचं आहे. तर खूप सोप्या पद्धतीनं बाही कटिंग आहे. तुम्ही चॅनलवरती जा, चॅनलला भेट द्या एकदा. खूप कटोरी ब्लाऊज कटिंगचे प्रत्येक साईजचे व्हिडिओ आहेत, जे नसतील तेही मला सांगा, तुम्हाला जे हवं आहे ते त्या पद्धतीचे तुम्हाला मी व्हिडिओ तयार करून देईन. तर बघा इथं आपण 1.5 इंच घेतलेला आहे. आता हे 1.5 इंच घेतलेलं आहे, तर काय करायचं आहे आपल्याला, ह्या 1.5 इंचापासून ह्या 1.5 इंचापर्यंत आपल्याला बाहीचा आकार देऊन घ्यायचा आहे. बाहीचा आकार देताना आपल्याला अशा पद्धतीने हा आपला इथला पहिला आकार द्यायचा आहे. म्हणजे हा जो आहे तो बाहेरचा आकार आहे पाठीमागच्या भागाचा. आता आपण समोरचा आकार द्यायचा आहे. समोरचा आकार देण्यासाठी आपल्याला अशा पद्धतीनं मार्किंग करून घ्यायचं आहे. हे झालेलं आहे. त्याच्यानंतर आता आपण हे आपलं बाहीचे आकार देऊन झालेले आहेत. ह्याच्यानंतर आता आपल्याला इथं दंडघेर टाकायचा आहे. आपला दंडघेर आहे 6 इंच दंडघेर आहे आपला दंडघेर 6 आहे, त्यामध्ये 1.5 इंच मार्जिन मिक्स केलं आणि हे जे आहे ते हे क्रॉसमध्ये आहे ते आपण मार्किंग करून घ्यायचं आहे. असं हे आपलं अशा पद्धतीने हे मार्किंग झालेलं आहे. हे दंडघेर आहे आपला आणि हे जे आहे ते आपलं शिलाई मार्जिन आहे. तर अशा पद्धतीने आपण इथं 34 साईजच्या ब्लाऊजसाठी 11.5 इंचाच्या बाहीचं परफेक्ट असं मार्किंग केलेलं आहे. आता आपण हे कटिंग करायचं आहे. कटिंग करताना अगोदर आपल्याला इकडच्या साईडनी कट करायचं आहे. हे जे आहे ते आपण असं कट करून घ्यायचं आहे.
हे कटिंग करून झाल्यानंतर हे उकलून घ्यायचं आहे. उकलून घेऊन आपण हा जो आकार दिलेला आहे आपण तो आकार आपण कट करायचा आहे. बघा, हे इकडचं आपलं क्रॉस जे आहे तेही कटिंग करायचं आहे. हे नाही कट केलं तरी चालतं, आपण बाही कटिंग करताना आपलं ते बरोबर येतात. आता हे दोन्ही कोणी एकमेकावरती ठेवूयात आणि इकडच्या साईडचंही क्रॉस आहे ते आपण कट करूयात. तर इथं तुम्ही बघू शकता, इथं आपण व्यवस्थित असं पूर्ण आपला 11.5 इंच बाहीचं हे कटिंग केलेलं आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते नक्की सांगा. अशाच प्रकारचे व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओ पूर्ण बघा, व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ शेअर करा. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.